मित्रांनो, व्हिडिओ नंबर 210. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय आहे ते. मित्रांनो, आजचा विषय डायबिटीज असताना किडनी कशी जपाल असा आजचा शीर्षक आहे. तर बघूया पुढे काय ते. डायबिटिक नेफ्रोपॅथी म्हणजेच किडनीवर डायबिटीजचा परिणाम. डायबिटिक नेफ्रोपॅथी म्हणजेच किडनीवर डायबिटीजचा परिणाम किडनी फेल्युअरचे सर्वात मुख्य कारण आहे. 30-40% लोकांमध्ये डायबिटीजमुळे होणाऱ्या डायबिटिक नेफ्रोपॅथीमुळे किडनी खराब होते. युरिनमध्ये अल्ब्युमिन येणे व शरीरात क्रिएटिनिन वाढणे डायबेटिक नेफ्रोपॅथीचे लक्षण आहे. याला क्रॉनिक किडनी डिसीज असेही म्हणतात. याला क्रॉनिक किडनी डिसीज असेही म्हणतात. पुढे बघूया मित्रांनो, क्रिएटिनिन वाढणे काय ते बघूया. आपल्या शरीरात साचलेली घाण किडनी युरिनच्या माध्यमातून बाहेर टाकते. क्रिएटिनिन ही एक प्रकारचा विषारी पदार्थ असतो. तो डायबिटीज नेफ्रोपॅथी झाल्यास किडनीच्या माध्यमातून बाहेर पडू शकत नाही व शरीरात वाढत जातो. जर योग्य वेळी त्याच्या उपचारावर लक्ष दिले नाही तर हा किडनी खराब करू शकतो. बापरे! डायबिटिक नेफ्रोपॅथी म्हणजे काय बघा. किडनीतून टाकाऊ पदार्थ बाहेर न पडणे. किडनीत लाखो नेफ्रॉन असतात. नेफ्रॉन्स रक्तातून टाकाऊ पदार्थ गाळतात व अल्ब्युमिनसारखे आवश्यक घटक रोखण्याचे काम करतात. डायबिटीजमुळे नेफ्रॉन मोठे व क्षतिग्रस्त होतात. नेफ्रॉन हे मोठे आणि क्षतिग्रस्त होतात, ज्यामुळे ते टाकाऊ पदार्थ फिल्टर करू शकत नाही व शरीरातून द्रव पदार्थ व्यवस्थित बाहेर पडू शकत नाही. युरिनमध्ये अल्ब्युमिनचे प्रमाण मोजून डायबेटिक नेफ्रोपॅथी शोधता येऊ शकते.
डायबिटिक नेफ्रोपॅथी टाईप 1 व टाईप 2 डायबिटीजच्या रुग्णामध्ये होत असते. दर 6 महिन्यांनी या टेस्ट कराव्यात. कोणत्या? लक्षात घ्या मित्रांनो, जर डायबिटीज असेल तर युरिन टेस्ट करून घ्यावी. जर त्यात मायक्रो अल्ब्युमिन येत नसतील तर किडनीवर परिणाम झालेला नाही. पण डायबिटीजमुळे जेव्हा किडनी प्रभावित होऊ लागते तेव्हा युरिनमधून छोट्या आकाराचे प्रोटीन्स मायक्रो अल्ब्युमिन बाहेर पडू लागतात. हे किडनी खराब होण्याचे म्हणजे डायबिटिक नेफ्रोपॅथीचे लक्षण असते. डायबिटीजच्या रुग्णांनी दर 6 महिन्यांनी क्रिएटिनिन आणि वर्षातून एकदा किडनी फंक्शनिंग टेस्ट करून घ्यायला हवी. याशिवाय डायबिटिक न्यूरोपॅथीच्या तपासणीसाठी खालील टेस्ट कराव्यात. मायक्रो अल्ब्युमिन या urine test, micro albuminuria urine test, BNU blood test, serum creatinine blood test आणि किडनी बायोप्सी वगैरे टेस्ट करून घ्याव्या लागतात. ही आहेत लक्षणे. आता लक्षणे काय आहेत तिची बघूया. सुरुवातीला तर डायबेटिक नेफ्रोपॅथीचे कोणतेही लक्षण दिसून येत नाही. Very good. स्थिती गंभीर झाल्यानंतर खालील लक्षणे दिसू शकतात. स्थिती गंभीर झाल्यानंतर खालील लक्षणे दिसू शकतात. ती लक्षणे कोणती मित्रांनो पाहूया आता. ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्यास त्रास. ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्यास त्रास म्हणजे ते सारखं सारखं कमी जास्त होणे, वाढणे अशा प्रकारचा त्रास होतो. युरिनमध्ये प्रोटीन येणे, युरिनमधून प्रोटीन जाणे किंवा येणे, भ्रमित होणे व एकाग्रता करण्यास त्रास होणे, म्हणजे एकाग्रता न होणे, भ्रमित होणे आणि एकाग्रता न टिकणे अशी ही लक्षणं आहेत. पुढे बघूया. दम लागणे, दम लागणे, भूक कमी लागणे, मळमळ आणि उलटी होणे, सतत खाज सुटणे आणि थकवा जाणवणे अशी ही लक्षणे आहेत. तरी मित्रांनो, डायबिटीज असताना किडनी कशी जपाल या बाबतीत मी तुम्हाला थोडीफार माहिती दिलेली आहे आणि ती माहिती ऐकून तुम्ही त्याप्रमाणे जर उपचार केलात, त्याच्या काही टेस्ट केल्यात आणि त्याप्रमाणे जर वागलात तर तुमचं आयुष्य वाढण्याची शक्यता आहे. तरी माझा व्हिडिओ आजचा संपलेला आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट पण करा. नमस्कार, जय हिंद.